नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आजपर्यंत तुम्ही असंख्य वेळा आपल्या या चॅनलवर स्वामींचे अत्यंत रोमांचक, बऱ्याच वेळा स्वामींच्या अद्भुत लीला तुम्ही आपल्या या चॅनलवरती ऐकल्या असतील, पाहिल्या असतील. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा एक अद्भुत असा अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे कालिंगड येथील स्वामी भक्त ताई सौ स्वप्नजा कराले या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. या वाक्याची पुरेपूर प्रचिती देणारा माझ्या आयुष्यात घडलेला हा अत्यंत अद्भुत प्रसंग. ही घटना आहे अगदी आत्ताच काही महिन्यांपूर्वीची. खरं तर आमचं घराणं हे पूर्वीपासून पंचक्रोशीत नावाजलेलं. आमच्या कुटुंबात कधीच कशाची कमतरता नव्हती. मात्र चार वर्षा वर्षांपासून आमचे व्यवसाय तोट्यात गेले आणि त्यामुळे आमच्यावर कर्ज वाढत गेले. दोन व्यवसाय पूर्णपणे बंद पडले आणि बाकी असणारे जे दोन व्यवसाय होते त्यात नफा खूप कमी आणि तोटा जास्त होत होता. अचानक आमची परिस्थिती पूर्ण बदलून गेली. जवळ असणारं सर्व काही निसटून गेलं. अशातच माझ्या खूप जवळची माझी मैत्रीण, जिला मी माझं सर्व दुःख सुख सगळं काही सांगायचे, एकदा तिच्याशी बोलताना तिने मला स्वामी सेवा सांगितली. त्यावेळी पहिल्यांदा तिने मला स्वामी मार्ग दाखवला. खरं तर ती स्वामी भक्त होती आणि तिने असंख्य अनुभव स्वामी सेवेतून घेतले होते. तिने तिचे अनुभव मला सांगितले, योग्य मार्ग दाखवला. मग मीही स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायचं ठरवलं.
कर्ज संपवण्यासाठी, व्यवसाय पुन्हा सुरू होण्यासाठी आपणही आता स्वामींना पूजू असं मी मनातच ठरवलं. अशातच दोन दिवसांनी जेव्हा मी मार्केटमध्ये गेले तेव्हा येताना स्वामींची मूर्ती घेऊन आली. मी देवघरात ही मूर्ती ठेवली आणि मग स्वामींसमोर मी एकच म्हणायचे, कर्ज कमी होऊ दे, घरात पैसा येऊ दे, माझ्या घरामध्ये धन धान्य यात बरकत होऊ दे. असंख्य इच्छा स्वामींना सांगितल्या. मात्र त्या दिवशी आमच्यासोबत एक भयानक घटना घडली. आमचं थकलेलं कर्ज फिटत नाही. कर्जाचे हप्ते थकले होते, त्यामुळे बँकेचे लोक जप्तीसाठी आमच्या घरी आले. मग अगदी रिक्वेस्ट करून त्यांच्याकडनं आम्ही थोडासा वेळ घेतला आणि मग दया दाखवून त्यांनी आम्हाला एक महिना दिला. मग त्यानंतर ती लोकं निघून गेली. दुपारी दोनची वेळ असेल आणि अचानक मला घरात जोरजोरात किंचाळ्यांचा आवाज आला. हा आवाज माझ्याच मुलाचा होता. अगदी धावतच मी त्याच्याकडे गेले तर चक्क त्याच्या बेड शेजारी जिथे तो झोपला होता तिथेच एक भला मोठा नाग होता. थोडक्यासाठी माझ्या मुलाचे प्राण वाचले, पण आता हा साप कसा जाणार याचा खूप मोठा प्रश्न होता. शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर त्या सापाला पकडण्यात आलं आणि त्या दिवशी माझा मुलगा हा सुखरूप वाचला. मात्र हे काय मोठं संकट आलं हे आम्हाला कळलंच नाही. ती वेळ निघून गेली आणि अगदी त्याच्या दोन तासातच एक अजून मोठा आघात झाला. पावसाचे दिवस, श्रावण महिना होता. जोरजोरात पाऊस पडत होता. पावसा वे पावसाचा वेग हा खूप जास्त होता. विजा कडकडाट होत्या. काही कळण्याच्या आतच घरावर खूप मोठी वीज कोसळली. त्यात आमच्या घरात ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या त्या सगळ्या वस्तूंचं नुकसान झालं. शिवाय या विजेचा धक्का माझ्या सासूबाईंनाही लागला आणि त्यामुळे त्यांच्या एका कानावर त्याचा ताण आला. त्यामुळे एका कानाने त्यांना थोडासा आवाज कमी येऊ लागला. एकाच दिवसात इतकी संकटे, एकाच दिवसात इतकी विघ्न. घरातले सगळेच विचार करू लागले आणि तितक्यात माझ्या जाऊबाईने माझ्या सासूबाईंना सांगितले, ताईंनी स्वामींची मूर्ती घरात आणली आणि म्हणूनच ही संकटे येऊ लागली. मग सगळेच मला बोलू लागले. मग मी रागातच घरच्यांसमोर स्वामींची मूर्ती उचलून घराबाहेर असणाऱ्या एका मोठ्या वडाच्या झाडाखाली टाकली.
स्वामी नसतातच, सगळं काही खोटंच असतं असं मी सगळ्यांनाच सांगत सुटली. कारण त्या दिवशी सगळ्यात जास्त राग हा मलाच स्वामींचा आला. मी माझ्या मैत्रिणीला फोन करून तिलाही खूप बोलली. चार पाच तास गेले. नंतर मी झोपायला गेली. पण त्या रात्री मला साक्षात एक स्वामींचा दृष्टांत झाला आणि त्या चक्क श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या दारात उभे होते. मला दरवाजा उघड म्हणत होते. मी दरवाजा उघडला तर श्री स्वामी समर्थ महाराज सगळ्यात पहिलं वाक्य म्हणाले, हम गया नहीं जिंदा है. मी महाराजांपुढे नतमस्तक झाले. मात्र स्वामींनी त्यांच्या पायाने मला लांब सरकवलं. स्वामी माझ्यावर रागावले. स्वार्थाने माझ्या जवळ येतेस, स्वार्थाने मला पुजतेस, स्वार्थासाठी आम्हाला घरात आणतेस, तर लक्षात ठेव तुझी संकटे वाढतीलच. पण विश्वास ठेवून श्रद्धेने आमची सेवा केलीस तर स्वामी मात्र तुला पावतील. ताई म्हणतात, त्या स्वप्नात स्वामी माझ्यावर प्रचंड रागावले. मला अक्षरशः झोप लागली नाही. पहाटेचे पाच वाजले असतील आणि माझे डोळे उघडले. मी बेडरूममधून बाहेर आले. जिथे मी स्वामींची मूर्ती ठेवली होती त्या रिकाम्या जाग्या बघून मी खूप रडले. कुठंतरी काहीतरी चुकलंय हे आता मला कळत होते, पण काय करावे ते मात्र मला समजत नव्हते. मग मला दाराच्या बाहेर कुणीतरी उभं असल्याचा भास झाला. हा भास मला दोन वेळा झाला आणि मी दरवाजा उघडला. जेव्हा मी दरवाजा उघडला तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती जी मी वडाच्या झाडाखाली लांब टाकून दिली होती ती मूर्ती पहाटेच्या सुमारास ब्रह्ममुहूर्तावरती चक्क माझ्या उंबरठ्यासमोर होती. महाराजांची मूर्ती इतक्या सकाळी दारात कशी आली? मी थक्क झाली. जे स्वप्न मला पडलं ते साक्षात घडलं असंच वाटलं. मग त्यानंतर मी सगळ्या घरातल्या लोकांना उठवलं, त्यांनीही पाहिलं. त्यानंतर मग ती स्वामींची मूर्ती आम्ही घरात आणली. श्रद्धेने, विश्वासाने, निष्ठेने आम्ही सेवा करू लागलो. कुठलीच अपेक्षा न ठेवता आम्ही फक्त स्वामींचं स्मरण करू लागलो. त्यानंतर पंधराच दिवसात आमचं कर्ज कमी व्हायला सुरुवात झाली. बसलेला व्यवसाय पुन्हा वर आला. दोन बंद पडलेले व्यवसाय पुन्हा सुरू झाले. एक तीन ते साडेतीन वर्षांच्या कालावधीमध्ये आम्ही आत्तापर्यंत जेवढी कमाई केली होती त्याच्या दुपटीने कमाई झाली. सगळं चांगलं झालं. स्वामींच्या कृपेने आमच्या आयुष्याचं सोनं झालं. ताई म्हणतात, अनुभव एवढ्यासाठीच मी तुम्हाला सांगते की मी जी चुकी केली ती तुम्ही करू नका. स्वार्थासाठी स्वामींची सेवा कधीच करू नका.
जेव्हा तुम्ही निष्कपट मनाने, जेव्हा तुम्ही मनापासून प्रामाणिकपणे स्वामींची सेवा करता, स्वामींना आवाज देता, तेव्हा स्वामी धावत येतात, स्वामी साथ देतात आणि स्वामी दृष्टांतही देतात. फक्त त्यासाठी मनापासून श्रद्धा हवी. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत या ताईंनी खरंच खरोखर योग्य असं सांगितलं. बऱ्याच वेळा बरीच लोक चुकीची सेवा करतात, स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी स्वामींची मूर्ती घरात आणतात. असं कधीच करू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांची मनापासून मनोभावे सेवा करा, विश्वास ठेवा, कारण महाराजांना सर्वात प्रिय ही सेवा आहे. जेव्हा मनापासून तुम्ही त्यांची सेवा करता तेव्हा मागण्याची वेळ येतच नाही, कारण श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना काही कमी ठेवतच नाही. श्री स्वामी समर्थ.